जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे भव्य दिव्य बडेबाबा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व फायनलसाठी पात्र झाला की नाही ते. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिला आणि सर्जाचा पायरा होता तो बलमा. मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर लढत झाली आणि त्या लढतीमध्ये थार गाडीचा मानकरी रुद्रा आणि वजीर यांनी बाजी मारली. आणि मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाचा व बलमाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि बलमाची गाडी या सेमी क्रमांक पाचमध्ये तीन नंबरला उतरली आहे. तर मित्रांनो, गाडीला सुंदर स्पीड लागला होता, पण मित्रांनो, तोंडावरती गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक पाचमध्ये सर्जाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.